आज मी तुम्हाला इथे विदाऊट क्रीम पण क्रीमी असं ब्रोकोली palak soup कसं करायचं हे दाखवते. ह्याच्यामध्ये क्रीम दूध काही घातलेलं नाहीये, तरीसुद्धा हे सूप अतिशय क्रीमी होतं. ह्याच्यामध्ये कुठलाही फूड कलर वापरलेला नाहीये, तर हा नॅचरल कलर आहे. किती सुंदर आलाय बघा. आपल्याकडे एखादी लहान पार्टी असेल तर तेव्हा तुम्ही हे सूप करा, बघा सगळ्यांना खूप आवडेल. पुन्हा हे सूप करायला अजिबात वेळ लागत नाही. हल्ली ब्रोकोली तर 12ही महिने मिळते आणि जे बाकीचं साहित्य आहे ते सगळं आपल्या घरात असतं. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडेलच तेव्हा जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा. जर तुम्ही अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा. बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका. चला तर मग असं healthy tasty creamy broccoli palak soup कसं करायचं ते आता बघूया. एक मोठासा ब्रोकोलीचा फ्लॉवर घेतलेला आहे. आता आपल्याला कापून घ्यायचा आहे. आता मधला भाग सुद्धा चांगला असतो, त्यामुळे तो सुद्धा घ्यायचा. साईडचं कापायचं असं आणि मधला भाग काढून घ्यायचा. असा मधला भाग काढून घेतलेला आहे. आता ह्याच्यासह मधला भाग काढून घेते. जून भाग काढून कोवळा जो भाग असेल तो घ्यायचा. हा बघा, हा कोवळा आहे त्यामुळे घेते मी. असं सगळे हे तुरे आहेत ते मी चिरून घेते. त्याचं आता बाकीचं साहित्य बघूया. इथे एक कांदा रफली चिरून घेतलेला आहे. 4 लसणीच्या पाकळ्या घेतलेल्या आहेत. लसूण मोठे आहे त्यामुळे 4 घेतले आहेत. लहान लसूण असेल तर 7-8 घ्या. मुठभर पालकाची पानं घेतलेली आहेत. एक हिरवी मिरची घेतलेली आहे आणि कोथिंबीरीच्या काड्या घेतलेल्या आहेत. 7-8 बदाम घेतलेले आहेत. इथे आपण क्रीमी ब्रोकोली palak soup करतोय, त्याच्याकरता इथे मी बदाम घालतेय. जर तुम्हाला बदाम नसेल घालायचे तर दुसरं काय घालायचं हे तुम्हाला मी पुढे सांगतेच आहे. चला तर मग आता सूप करूया. एक पॅन घेतलेला आहे. पॅनमध्ये 2 चमचे अमूल बटर घेते. ऑलिव्ह ऑइल असलं तुमच्याकडे ते घातलं तरी चालेल. मी इथे बटरवर करते, दोन्ही घातलं तरी सुद्धा चालेल. आता ह्या बटरमध्ये लसूण बारीक करून घालतेय, हिरवी मिरची, एक मीडियम साईज कांदा बारीक चिरून, कोथिंबीरीच्या काड्या, बदाम, सालासकटच बदाम घातलेले आहेत आणि ब्रोकोलीचा जो मधला भाग आपण चिरून घेतला होता तो घालते. हे परतून घेऊया. कांदा जरा मऊ होईपर्यंत परतून घ्यायचं. कांद्याचा आणि लसणीचा जो कच्चा वास असतो तो जायला पाहिजे. ब्रोकोलीमध्ये व्हिटॅमिन सी, ए भरपूर असतं, फायबर, आयर्न, पोटॅशियम, कॅल्शियम सगळं भरपूर असतं. हे डोळ्यांकरता, हार्ट करता अतिशय चांगलं आहे. त्यामुळे इम्युनिटी वाढते. त्यामुळे लहान मुलांना दिला तर अतिशय उत्तम असं हे सूप आहे. कांदा छान मऊ झालेला आहे. आता ही ब्रोकोली घालूया ह्याच्यामध्ये.
ब्रोकोली घातल्यानंतर हे जरा परतून घ्यायचं, जास्त नाही, सगळं छान मिक्स होऊ दे. आता याच्यामध्ये गरम पाणी घालते मी, गरमच घाला जरा, त्याच्यामुळे लवकर शिजते ब्रोकोली. अजून घालते. छान ब्रोकोली पाण्यामध्ये भिजली गेली पाहिजे. आता वर झाकण ठेवते. गॅसची फ्लेम लो टू मीडियम करते. आता हे 10 मिनिटं चांगलं शिजू दे. ब्रोकोली चांगली शिजली गेली पाहिजे. ब्रोकोली शिजली का बघूया. हे बघा, ब्रोकोली छान शिजली आहे. आता ह्याच्यात ही पालकाची पानं घालूया. पालकाची पानं घातल्यानंतर गॅस बंद करायचा. मी गॅस बंद केलेला आहे. असं केल्यामुळे ह्याचा हिरवा रंग अगदी चांगला राहतो. ही सूपला छान असा लाईट ग्रीन असा कलर येतो. आता झाकण नाही ठेवायचं, असंच जरा राहू दे, गार होऊ दे जरा. हे झाकण ठेवलं तर पालकाचा रंग बदलतो. हे आता गाळून घेऊया. गाळून घेतलेला आहे. हा जो स्टॉक आहे हा टाकून नाही द्यायचा, हा नंतर आपल्याला सूपमध्ये घालायचा आहे. आता ह्याच्यात जे बदाम घातले होते त्याची सालं काढायची. हे बघा किती इझी निघतायत बघा. त्यामुळे तुम्हाला आधी बदाम भिजवायला पाहिजे तसं काही नाही. सगळ्या बदामाची सालं काढून घेतली आहेत. हे गार झालंय, आता वाटून घेऊया. आधी फक्त हे सगळे बदामच मिक्सरच्या जारमधनं फिरवून घेते. तुम्हाला जर बदाम घालायचे नसतील तर तुम्ही काजू घातले तरी चालतील, किंवा लहान बटाटा असतो तो उकडून घातला तरी चालतील, किंवा त्याचे पातळ काप करायचे आणि हे जेव्हा आपण सगळं शिजवून घेतलं त्याच्याबरोबर शिजवून घ्यायचे. जेव्हा मटारचा सीझन असतो तेव्हा तुम्ही ह्याच्यामध्ये मटार घातले तरी चालतील. मटार, बटाटा, काजू हे सगळं जसं आपण आता बदाम शिजवून घेतले तसे ब्रोकोली बरोबर सगळं शिजवून घ्यायचं.
मी थोडे फ्रोझन मटार घालते, ऑप्शनल आहे.
ही शिजवलेली ब्रोकोली मिक्सरच्या जारमध्ये घेतलेली आहे. आता बदामाबरोबर ही छान वाटून घेऊया. ह्याची पेस्ट तयार करून घेऊया. पेस्ट बारीक व्हायला हा थोडा स्टॉक घालू ह्याच्यामध्ये. किती छान झाली बघा पेस्ट, अगदी मऊ झालेली आहे. त्यामुळे आपल्याला पुन्हा गाळाची सुद्धा गरज नाहीये. हवं असेल तर तुम्ही पुन्हा हे गाळून घेऊ शकता. आता मी उरलेली ब्रोकोली सुद्धा वाटून घेते मिक्सरमधून. ज्या पॅनमध्ये ब्रोकोली शिजवून घेतली होती त्याच्यातच ही सगळी पेस्ट घेते. मिक्सरच्या जारमध्ये एक वाटी गरम पाणी मिक्स केलं आणि ते स्वच्छ करून घेतलंय, ते त्याच्यात घालूया. आणि वाटताना आपण स्टॉक वापरला होता, आता उरलेला घालते ह्याच्यात. हे छान मिक्स करून घेऊया. आता लागेल तसं ह्याच्यात गरम पाणीच मिक्स करायचं, साधं घालू नका. तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे तसं पाणी मिक्स करायचं. हे सूप जरा घट्टच पाहिजे तरच छान लागतं, अगदी पातळ नाही करायचं. ह्याची कन्सिस्टन्सी बघा आत्ता व्यवस्थित आहे. आता आपल्याला हे पुन्हा एकदा उकळून घ्यायचं आहे. आता ह्याला एक चांगली उकळी येऊ दे. तुमच्या घरी जेव्हा पार्टी वगैरे असेल तेव्हा तुम्ही अशी पेस्ट तयार करून ठेवून द्या आणि आयत्या वेळी तुम्ही त्याच्यात गरम पाणी मिक्स करून गरमागरम सूप सर्व करू शकता. आता चवीचं मीठ घालूया.
ह्याला उकळी यायला लागलेली आहे. आता मी थोडीशी मिरी पावडर ह्याच्यात घालते, जास्त नाही, थोडीच घालायची आणि आयत्या वेळी मग मिरी पावडर घालून सर्व करायचं. हे बघा, छान उकळी आलेली आहे. आता मी गॅस बारीक करते. आता ह्याची कन्सिस्टन्सी बघूया. हे बघा, परफेक्ट आलेली आहे, अगदी पातळ नाही आणि अगदी घट्ट नाही अशी झालेली आहे. मी तुम्हाला मगाशी म्हटलं तसं हे सूप घट्टच पाहिजे. आता मी गॅस बंद करते. तुम्ही एकदा असं सूप केलं की नेहमी तुम्ही असं सूप कराल, अतिशय चविष्ट लागतंच आणि पुन्हा हेल्दी आहे. लहान मुलांपासनं अगदी म्हाताऱ्या लोकांना चालेल असं हे सूप आहे. तर असं हे आपलं दूध क्रीम काही न घालता ब्रोकोली पालक क्रीमी सूप तयार झालेलं आहे.